यांचं या ठिकाणी विचार मंचाच्या ठिकाणी आगमन होत आहे. मी पंचशील मंडळाचे जितेंद्र बनसोडे, सचिव तथा सरचिट सरचिटणीस Republican Party of India Paschim Maharashtra, Mohol विधानसभेचे नवनिर्वाचित तरुण तडफदार आमदार सन्माननीय राजूभाऊ खरे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय राजाभाऊ सरवदे साहेब, अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि शिक्खापदं समादियामि.
आगमन केलं चंद्रभागेच्या तीरावरती आणि बाबासाहेब येणार म्हणल्यानंतर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातली लोक पंढरपुरामध्ये येऊन ठेपली होती. आणि बाबासाहेबांची गाडी ज्यावेळेस चंद्रभागेच्या तीरावर आली त्यावेळेस बाबासाहेबांच्या गाडीच्या आडवं सगळी बाबासाहेबांना बघण्यासाठी लोक गेली होती. परंतु समता सैनिक दलाच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांची गाडी रेस्ट हाऊसकडे का नेण्यात आली आणि रेस्ट हाऊसमध्ये जे त्यावेळेसचे जेव्हा पायदाळे असतील, पटवर्धन वकील असतील, त्यानंतर या नगराचे नगराध्यक्ष परिचारक असतील, असे अनेक नेते मंडळी बाबासाहेबांच्या बरोबर रेस्ट हाऊसवर बसलेले होते. आणि बसल्यानंतर बाबासाहेबांना कुणीतरी सांगितलं की बाबासाहेब की इथून आपण गावात जात असताना या जुना कराड नाका एक ठिकाण आहे आणि या ठिकाणावर आपल्या समाजाची वस्ती आहे आणि त्या वस्तीला आपल्याला भेट द्यायची आहे. बाबासाहेबांनी कुठल्याही पद्धतीचा नकार दिला नाही. बाबासाहेब म्हणले आपण जाऊया आणि बाबासाहेब या ठिकाणी जुन्या कराड नाक्यावर चौकामध्ये आले. आल्यानंतर सर्व मंडळीतली आसपासच्या परिसरातले जुना कराड नाक्याच्या चौकामध्ये गेले. बाबासाहेब आले. बाबासाहेब आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत केलं आणि स्वागत करून इथं जी राहणारी जी मंडळी होती त्या मंडळीने जुना कराड नाका चौकातून ते आपण बसलेल्या ठिकाणापर्यंत बाबासाहेबांना पायघड्या टाकून या ठिकाणी आणण्याचं काम इथल्या जुन्या आणि बुजुर्ग लोकांनी की ज्यांनी चळवळीत काम केलं, ज्यांनी चळवळ जिवंत ठेवली आणि ज्यांनी चळवळ जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आजपर्यंत आमच्यापर्यंत केला, अशा माणसाने या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये कोंडीबा कडलाक असतील, अनुसया कडलाक असतील, हौसाबाई रिकिबे असतील, नारायण ओहाळ असतील, राजाराम ढवळे असतील, लक्ष्मी खरे असतील. लक्ष्मी खरे म्हणजे आमदार राजू खरेंची आजी, की जे एकशे पाच वर्षानंतर या ठिकाणी त्यांचं निधन झालं. म्हणजे अशा लोकांचा या ठिकाणी आमचा सहवास आला. म्हणजे बाबासाहेबांना ज्यांनी बघितलेलं आहे यांच्या यांना आम्हाला बघण्याचा योग जर आला असेल तर आम्हाला आलेला आहे, इथल्या लोकांना आलेला आहे. आणि त्या लोकांनी बाबासाहेब ज्या वेळेस आले या त्यावेळेस बाबासाहेबांनी या ठिकाणी समाजाला समाज प्रबोधन करण्याचं काम केलं. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी सांगितलं की आपण स्वच्छ राहिलं पाहिजे, आपण शिक्षित झालं पाहिजे. या ज्या कविता बाबासाहेबांनी म-, मनोगत इथं या ठिकाणी व्यक्त केलं, त्याच पद्धतीनं हा परिसर बाबासाहेबांच्या म-, सांगण्यानुसार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आजपर्यंत केलेला आहे. आणि ज्या ठिकाणी बाबासाहेब आले त्या ठिकाणी हे जे म-, बुद्धविहार बांधलेलं आहे, हे चांगल्या पद्धतीचं बुद्धविहार की जेणेकरून समाजाचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ब-, इथं ब-, कार्यक्रम होतील, सामाजिक कार्यक्रम असतील, शैक्षणिक कार्यक्रम असतील, हे सर्व कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतात. मी या ठिकाणी आवर्जून अजून सांग, सांगू इच्छितो की जी ही जागा जी आपल्याला आपण बसलेली जागा आहे, ही चाळीस बाय साठची जागा की जो प्लॉट शंभर बाय दोनशेचा प्लॉट होता तो माळीनगर शुगर फॅक्टरीचा होता. आणि त्याच्यातले आम्ही आंदोलन करून माळीनगर शुगर फॅक्टरीने आम्हाला चाळीस बाय साठची जागा दिली. परंतु एवढ्यावर समाजाचे कामं होत नाहीत, समाजाचे जे कार्यक्रम आहेत ते होत नाहीत, म्हणून आम्ही या ठिकाणी पुढचे जे काय साठ बाय साठची जी जागा होती याच्यावर आम्ही अतिक्रमण केलं. हे समाजाच्या वहिवाटीतली जागा आहे, ही समाजाच्या हिताची जागा आहे, समाजाच्या कार्यक्रमासाठी ही लागणारी जागा आहे, म्हणून त्याचं आम्ही आंदोलन केलं. आणि जवळजवळ दोन हजार दहा चौदा ते चोवीस हे दहा वर्ष आमचे पंचशील मंडळ जे रजिस्ट्रेशन संस्था आहे की ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सामाजिक कार्य केलं जातं, या सामाजिक संस्थेनं या ठिकाणी दहा वर्षे कोर्टाच्या पायऱ्या करता झिजवल्या. आणि त्यानंतर आमचेच बंधू की ज्यांनी याच्यामध्ये एक जागा घेतलेली होती ते शशिकांत नानासाहेब चंदन शिवे यांनी कुठलाही एक रुपया न घेता दहा वर्षानं का होना समाजाच्या हितासाठी, समाजाच्या कार्यासाठी आणि मंडळाच्या हितासाठी त्यांनी जे आम्हाला दान ही जागा केली, साधारण अकराशे स्क्वेअर फुटाची जागा चंदन शिवे साहेबांना आम्हाला या ठिकाणी हे काम करण्यासाठी दिले. त्यांचं आपल्या या उपस्थितीमध्ये मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि दुसरं सांगायचं म्हणजे या ठिकाणी आपले आमदार राजू खरे याचा जन्म या मातीमध्ये झालेला आहे. बंधूंनो, मी एवढं सांगू इच्छितो की नागपूरच्या अधिवेशनामध्ये ज्यांना बाबासाहेबाचा फोटो घेऊन संपूर्ण अधिवेशन गाजवलं, बाबासाहेबाचा फोटो घेऊन अधिवेशन गाजवणारा आजपर्यंतच्या इतिहासातला महार समाजाचा एकमेव का आमदार जर कोण असेल तर राजू खरे. ज्यावेळेस आमदाराची शपथ घेत असताना गौतम बुद्धाला स्मरून मी आमदारकीची शपथ घेतो हा म्हणणारा पहिला आमदार. मित्रांनो, ही ताकद कुणाच्यात असते हे सांगायचं झालं तर ज्या मातीमध्ये बाबा, ज्या मातीला बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत त्या मातीत जन्मलेला कार्यकर्ता अशी डरकाळी फोडल्याशिवाय का राहत नाही. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे राजू खरे. मी राजू खरेंना एवढीच विनंती करणार आहे की आपण लहानपणापासून आमच्या सानिध्यामध्ये राहिला, चळवळीमध्ये आमच्या सानिध्यात राहिला आणि आता आपण आमदार झाला, विधानसभेमध्ये आपण आवाज उठवायला लागला. असंच मी तुम्हाला विनंती करतो की महाराष्ट्रातील आपल्या समाजासाठी आपण चांगल्या पद्धतीनं आवाज विधानसभेमध्ये उठवावा आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मग ते शिक्षित असतील, शिष्यवृत्तीचे असतील, नंतर जमिनीचे काय प्रश्न असतील, यासाठी आपण विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीनं आवाज उठवावा तरच खरं म्हणजे कवदा समाजाला सार्थक झाल्यासारखं वाटेल. आणि दुसरी गोष्ट सांगायची झालं तर राजू खरे हा काय बड्या कवदा जमीनदाराचा किंवा पैसेवाल्याचा कदा मुलगा नाही, तर राजू खरे हा पंढरपूरमध्ये टांगा हाकणारा ज्ञानू खरे यांचा मुलगा, ते म्हणजे समोर बसलेले ज्ञानू खरे आणि त्यांची कांताबाई जी आहे आई, ही आई वडील आपल्या समोर बसलेले आहेत. मित्रांनो, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये राजू खरे असतील, संजू खरे असतील, विजू खरे असतील यांना शिकवण्याचा प्रयत्न केला, पोट भरण्याचा एवढं का होता त्यांनी कष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि आपली मुलं मोठं करून आज आपल्याला ह्या फळाला आणण्याचा जर खरा कुणाचा हे असेल तर ज्ञानू खरे आणि कांताबाई खरे यांचं का योगदान आहे. बंधूंनो, राजू खरेंना मी एवढं सांगणार आहे, आपण ज्या मातीमध्ये आपण जन्म घेतला, ज्या मातीमध्ये आपण लहानपणापासून आज मोठ्या हुद्द्यापर्यंत या ठिकाणी आपण नाळ जोडण्याचा प्रयत्न केला, त्या मातीचा एक उपकार म्हणून मी आपल्याला एक विनंती करतो की जे समोरची जी जागा आहे, ह्या समोरच्या जागेचा जो प्रश्न आहे तो प्रश्न जर का आता आपण मार्गी लावला आणि या मंडळाला हे आपलं सामाजिक कार्य करण्यासाठी जर मुख्यमंत्री निधीतून सी एस आर फंड असेल, अन्य कुठले फंड्स असतील, हे फंड्स जर सामाजिक उपयोगी कार्यक्रमास आपण या ठिकाणी दिलं तर चांगल्या पद्धतीनं आपण आपल्या सहकार्यानं आम्ही सामाजिक कार्य आणि चळवळीचं कार्य कार्य आणि बाबासाहेबाचं अपुरं राहिलेलं काम आपल्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो.